नमस्कार मैत्रिणींनो, तुमचेही बाळ किंवा लहान मुले छोट्या छोट्या गोष्टीवरून रडतात किंवा कोणतीही गोष्ट नाही म्हटली तरी ते फक्त रडतातच. तर अशा लहान मुलांना कसे इमोशनली स्ट्रॉंग बनवायचे याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. मुलांचे संगोपन करताना जसे तुम्ही लहानपणी त्यांना घडवाल तशी ती मुले घडत जातात. प्रत्येक पालक त्यांच्या कुवतीनुसार आपल्या मुलाला जगातील सगळ्यात चांगलं पालकत्वाचा अनुभव देत असते. पण अनेकदा आपण पाहिलं असेल, मुलं छोट्या छोट्या गोष्टीवरून फक्त रडतात. म्हणजे त्यांच्या मनासारखं झालं नाही तरीही ते रडतात किंवा त्यांना काही सांगायचं असेल तरीही ते रडतात. अशा वेळी मुलांना इमोशनली स्ट्रॉंग करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी पालकांनी मुलांच्या भावनांवर लक्ष ठेवायला हवे. पालकांनी कायमच मुलांच्या भावनांची कदर करायला हवी. मुलांना काय वाटतं याला महत्त्व द्यायला हवे. जर मुलं कोणत्याही गोष्टीने घाबरत असेल किंवा त्याला बरं वाटत नसेल तर त्यांना सतत ओरडू नका. त्यांच्याशी प्रेमाने संवाद साधा, कारण त्याला त्या भावनेतून बाहेर पडायला मदत करा. मुलांना ज्या गोष्टीपासून त्रास होतो किंवा रडायला येते त्या गोष्टी टाळा. पालकांनी संवाद साधून किंवा त्यांचं प्रेम बघून मुलांच्या मनातील भीती जाते. त्यामुळे पालकांनी हे समजून घ्या की मुलांशी संवाद साधून त्यांच्या मनातील भावना ओळखून त्यांना इमोशनली स्ट्रॉंग करू शकतो. मुलांची भावनिक आणि मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग असणेही गरजेचे आहे. कधीकधी पालकांनी मुलांना रडू द्यावे, कारण मुलांनी भावनांना फार दाबून ठेवू नये. यामुळे ते भावनिकदृष्ट्या कमकुवत होऊन जातात. आता रडणं बंद कर, शांत हो, मोठ्या मुलासारखा वाग, मुलांना कधीच असा सल्ला देऊ नका, कारण ती मुले अनेकदा जास्त रडतात असा पालकांचा अनुभव आहे. अशावेळी मुलांवर ओरडण्यापेक्षा त्यांच्या भावना समजावून घ्या. आपल्याच घरात मुलांना असुरक्षित वाटेल असे वातावरण ठेवू नका, कारण या वातावरणाचा मुलांच्या मानसिक आरोग्यावर मोठा परिणाम होतो. जर मुलांकडून काही चूक झाली तर त्यांना ओरडू किंवा मारू नका. यामुळे त्यांच्या मनातील नकारात्मक भावना अधिक स्ट्रॉंग होईल. अशावेळी मुलांना भावनिकदृष्ट्या कसे ताकदवान बनवता येईल याची काळजी घ्या. तसेच मुलांसमोर इतरांना देखील ओरडू नका. मुलांसमोर आपण काय बोलतो याची देखील विशेष काळजी घ्यायला हवी. तुमच्या मुलांच्या अशाच अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.